नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला गवारीपासून रेसिपी बनवायची आहे. आपल्याला बनवायची आहे खारी गवार. खारी गवार कशी बनवायची पहा. आपण झटपट बनवून तयार होणारी, अगदी मनात भरणारी अशी गवार होणार आहे आणि जास्त सामान न लागता खारी गवार कशी बनवायची आपण पाहू. झटपट होते, कलरही सुंदर येतो, बघताच क्षणी आपल्याला खाऊशी वाटणारी खारी गवार नक्कीच करून पहा. आता आपण कृतीला सुरुवात करू. गवार घेतलेली आहे. ही गवार आहे पाव किलोला जास्त आहे, ती निवडून घ्यायची आहे. अगदी फ्रेश हिरवीगार गवार म्हटली का मुलांना किंवा मोठ्यांना नको वाटते, पण ह्या पद्धतीने तुम्ही केली गवार तर नक्कीच 2 चपात्या जास्त खातील किंवा मागून घेऊन खातील अशी खारी गवार करायची आहे. आता गवार निसून घ्यायची आहे म्हणजे काय करायचं, दोन्ही बाजूची टोकं असतात ती काढून टाकायची आणि मध्ये 2-3 तुकडे करायचे. मोठी असले तर 3 करायचे तुकडे, छोटी असले तर 2च करायचे. काही सुरी वगैरे चाकू वगैरे काही लागत नाही, पटकन हातानेच होते. आता आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे, ते सुद्धा मी लोखंडी पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला धणे 1 मोठा चमचा आणि अर्धा अर्धा चमचा बडीशेप आणि जिरं हे छान खमंग होस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी त्याची चव भन्नाट येते त्याच्या गवारीमध्ये, खारी गवारीमध्ये. आपण असे ताजे ताजे मसाले जर परतून घातले तर नक्कीच आपल्या भाजीला कोणत्याही चव तर येणारच आहे, पण 2 चपात्या नक्कीच जास्त खाल्ल्या जातील. आता झालेलं आहे पहा खमंग परतून आणि काढून घेणार आहे मी भांड्यामध्ये थंड व्हायला. थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यातपूर्वी आपल्याला तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. खारी गवारीसाठी आपल्याला गवार पहिली भाजून घ्यायची आहे लोखंडाच्या तव्यात. लोखंडाचं कोणतंही भांडं असल्यालं तर आपल्याला त्याच्यापासून छान लोह मिळतं, म्हणून पूर्वीच्या काळी लोखंडाची भांडी, पितळेची भांडी वापरायची. पण आजकाल हे सगळं निर्लेपचा जमाना आलेला आहे, त्याचं सगळं कोटिंग उडून जातं, ते सुद्धा आपल्या पोटात जातं. म्हणून कधीही आपण लोखंडाचा वापर करा किंवा पितळेचा वापर करा, स्टीलचा वापर करा. आता गवार तर मी घालून घेतलेली आहे, पण त्याच्यात थोडं मीठही घालणार आहे. आपल्याला मीठ याच्यासाठी घालायचं आहे, आपल्याला करायचे आहे खारी गवार. मीठ घातल्याने मस्त गवारीला चव येते आणि भाजलीही जाते, शिजलीही जाते. नंतर आपल्याला जास्त वेळ शिजवायची गरजही लागत नाही. छान मिठामध्ये घोळून घेतलेली आहे, तिचा कलरही सुंदरच दिसतोय, हिरवागार, काहीही कलर ढळला नाही पहा. अशी मिठामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहे लोखंडी तव्यामध्ये. परतत राहायचं आहे, डाग पडून द्यायचे नाही. फक्त आपल्याला छान मीठ लागलं पाहिजे आणि शिजली पाहिजे गवार. आता आपण गॅसवरती एक जाळी ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये 2 कांदे मी कापून घेतलेले आहे, ते भाजून घेणार आहे. भाजून याच्यासाठी घ्यायचे आहे कारण आपल्याला गवारीचा, खारी गवारीमध्ये छान भाजलेलाचा स्मोक येतो, म्हणून मी गॅसवरती भाजून घेणार आहे खोबरं आणि कांदा. अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला गॅसवरतीच भाजून घ्यायची आहे. गावाला चुलीवरती भाजतात, पण आपल्या मुंबई शहरामध्ये चूल वगैरे नसते, म्हणून हा प्रकार आपण नक्कीच करू शकतो, कारण थोडीफार आपल्याला गावची चवसुद्धा येते. आता झालेला आहे पहा भाजून कांदा सगळा व्यवस्थित. आता मी याच्यामध्ये धणा पावडर आणि सगळं घालून आधी वाटून घेतलेलं आहे कोरडं, म्हणजे बारीक होतं. ओलं घातलं का पटकन बारीक होत नाही. त्याच्यामध्ये आता कांदा, खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे सुद्धा वाटून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे आणि तेलही घातलेलं आहे, कमीच तेल घातलेलं आहे, 1 चमचाभर. त्याच्यात जिरी आणि मोहरी आणि हिंग. हिंग मैत्रिणींनो जरूर घाला ज्यांना गवारीचा त्रास होत असेल, कारण गवार ही बाधिक असते, म्हणून हिंग आणि हळद नक्की घाला. आणि आपला मसाला सगळा वाटून घेतलेला, गॅसवर भाजलेला, तो सुद्धा घालून छान परतून घ्या. अगदी तेल सुटस तोपर्यंत आपल्याला खमंग असा परतायचा आहे वाटण आपलं. कांदा, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि धणं, जिरं आणि बडीशेप.
एवढं सगळं आपण वाटून छान घेतलेलं आहे, कारण खारी गवारीमध्ये असं हे वाटण घातल्यानंतर खरंच अप्रतिम लागते. तुम्ही ही कशाही बरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तोंडी लावायला खा किंवा भाताही सोबत तुम्ही खाऊ शकता. आता मीठ घातलंय थोडंसं, गवारेमध्ये मीठ घातलंय हे लक्षात ठेवून आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घातल्यानंतर थोडं परतून घ्यायचं आहे. त्याच्यात पाणी घालूनही आपल्याला छान मस्त उकळी येस तोपर्यंत मसाला खमंग परतल्यानंतर तेलही सुटेल आणि उकळी आल्यानंतर पहा पाणीसुद्धा मी घालून घेणार आहे थोडंसं, म्हणजे आपला मसाला शिजेल. मैत्रिणींनो, नक्की करून पहा खारी गवार. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी झाकून ठेवलं होतं, पहा छान ग्रेव्ही शिजलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे. ह्याच्या झाल्यानंतर आपण गवार आपली भाजलेली घालून घ्यायची आहे आणि परतून तिला परत एक वाफ घ्यायची आहे. म्हणजे आपल्या गवारीमध्ये मसाला घोळल्यानंतर गवारीची टेस्ट चांगलीच येणार आहे. परत झाकण ठेवून अगदी वाफ घेतल्यानंतर पहा मी वाढून घेतलेली आहे. मस्त कलरसुद्धा आलेला आहे. खारी गवार आपली तयार झालेली आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा, त्यांनाही सांगा मला कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला. बाजूला बेल बटन आहे आणि ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच ही आवडेल रेसिपी. कशाही बरोबर खाऊ शकणारी, भातासोबतसुद्धा तेवढीच भारी लागणारी गवारीची खारी गवार. आता वाढून तर घेतलेलीच आहे, पण अजून टेस्टही करून घेतलेली आहे भाकरीबरोबर. अगदी खमंग चटपटीत झालेली आहे.